सांगली जिल्ह्यातील बांधकाम कामगार यांना भांडी वाटप बंद करा, वैभव फसाले. आज सांगली येथे सहाय्यक कामगार आयुक्त मुजव्वल मुजावर यांना बांधकाम कामगार प्रश्नी निवेदन देण्यात आले. जुलै महिन्यापासून बांधकाम कामगार यांची तपासणी अर्ज थांबवले आहेत. त्यामध्ये नोंदणी व नूतनीकरण व स्कॉलरशिप महत्त्वाची आहे. चौकशी पथकमुळे अनेक एजंट व बोगस कामगार यांचे धाबे दणाणले आहेत. काही लोकांनी बोगस कागदपत्रे एडिट करून लाभ घेतला असे आढळून येत आहे. तरी सांगली जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर यांनी भांडी वाटप चालू केलेले आहे. त्यामुळे पुन्हा बोगस कामगार लाभ घेण्यासाठी गर्दी करत आहेत. तरी जोपर्यंत बोगस कामगार नोंदणी पथक अहवाल सादर करत नाही, तोपर्यंत भांडी वाटप बंद करावे, जेणेकरून पारदर्शक कारभार इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांचा स्वच्छ होईल.
मी वैभव फसाले, स्वराज जनरल कामगार सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, माजी शहर अध्यक्ष, इस्लामपूर कामगार मोर्चा. आज आम्ही संघटनेमार्फत माननीय मुजावर साहेब कामगार आयुक्त यांना निवेदनपत्र दिलेलं आहे की आज आपल्या <clears throat> भागामध्ये बांधकाम कामगार यांच्याविषयी बोगस कामगारांची चौकशी कमिटी बसलेली आहे. तर ही चौकशी कमिटी पूर्णपणे चौकशी करत आहे. या चौकशी करत असताना त्यांनी आपले नवीन नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे अर्ज सगळी स्थगिती केलेली आहे. तरी पण शासन चांगलं काम करत आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टीचा अहवाल जो पात्र शासनाकडे सादर होत नाही, तो पात्र तुम्ही जे आता भांडी वाटप चालू केलेले आहे, त्या भांडी वाटपामुळे परत आणि मोठ्या प्रमाणात बोगस बांधकाम कामगार वाढणार आहेत. ते तुम्ही लवकरात लवकर थांबवावे ही मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कामगारावर योग्यरित्या कायदेशीर पद्धतीने कारवाई झालीच पाहिजे व बांधकाम कामगार जी माफी आहेत त्यांच्यावरही योग्यरित्या ही कारवाई झालीच पाहिजे.